आणि तुतारीचे 5 आहे आणि नगराध्यक्षाचा आमचा काँग्रेसचा उमेदवार आहे. आणि आत्ताच तुम्ही बघितलं असेल, लमान देवापासून तर इथपर्यंत निघालेली भव्य दिव्य अशी रॅली आणि जनतेचा भरपूर प्रतिसाद होता. आणि आमच्या पाठीमागे आमचे स्वर्गीय नेते खासदार राजूभाऊ सातव आणि आमच्या स्वर्गीय रजनीताई सातव यांचा आशीर्वाद आणि पुण्याई घेऊन मी या सर्व उमेदवारांना सोबत घेऊन पुढे जात आहे आणि विजय हा निश्चितच आहे.
कोणत्या मुद्द्यावर होत आहे निवडणूक सध्या?
कोणते कोणते
मुद्द्यावर, कोणत्या मुद्द्यावर लढत आहे निवडणूक?
निवडणूक ही मुख्यत्वे विकासाच्या मुद्द्यावरती होणार आहे. मागच्या काही दिवसांपासून जर आपण पाहिलं असेल तर नुसतं कळमनुरी शहरापुरतं जर बोलायचं झालं तर कळमनुरी शहरामध्ये जी तुम्ही बघत असाल तर पाण्याची टंचाई आहे, नागरिकांना पाण्याचा प्रश्न खूप मोठ्या प्रमाणावर सतावत आहे. त्याचप्रमाणे घनकचऱ्याचा विषय असेल, इतरही विषय आहे, हे सगळे मुद्द्यांवरती घेऊन आणि कळमनुरीचा विकास हाच एक ध्यास घेऊन आम्ही ही निवडणूक लढवत आहोत.
उबाठा अपने साथ में नहीं है क्या इसका नुकसान होगा पार्टी?
ही आम्ही प्रयत्न केला होता की महाविकास आघाडीची एकत्रित निवडणूक आपण लढवूयात, पण काही कारणांमुळे एकत्रित येऊ शकले नाही. तरी आम्ही आणि तुतारी गट आम्ही एकत्र लढत आहोत आणि कुठलंही नुकसान होणार नाही आमचं, आमचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून येणार.
काय कार्यकर्ता तुमचे काँग्रेसचे नाराज आहे, ते दुसऱ्या पार्टीमध्ये गेलेले, त्याचा काय परिणाम होणार का?
नाही नाही, आमचे कुठलेही उमेदवार गेलेले नाही.
नाही.
उलट जे कोणी गेले होते आमचे काही उमेदवार ते परत आलेले तुम्ही बघितले असतील, त्यांनी परत येऊन फॉर्म भरलेले आहेत. आमचा कुठलाही उमेदवार आता दुसऱ्या पक्षामध्ये नाही.
Thank you.
ठीक आहे, धन्यवाद.
काँग्रेस चुनाव लड़ रही है.
आपने जो है तो पिछले 9 साल देखे हैं कि यहाँ पर जो है तो शिवसेना की जो है तो अध्यक्षता में नगर परिषद में क्या चला, पूरे जो है तो घोटाले, सफाई का जो है तो बहुत बड़ा मसला है। यहाँ पर बहुत सारे जो है तो अवामी मसाले है, नल के मसाले है, पानी के मसाले है। 15 दिन में, महीने में जो है तो पानी आता है। ये जो बुनियादी मसाले है, बुनियादी मसाले को लेकर जो है तो कांग्रेस यहाँ पर जो है तो अपने मैदान में उतरी है। आमदार प्रज्ञा ताई सातव जो है तो हमारे साथ में है, उनके गाइडेंस के अंदर कलमनुरी नगर परिषद का जो है तो कांग्रेस पार्टी और जो है तो शरद पवार गट, राष्ट्रवादी कांग्रेस, ये दोनों जो है तो कांग्रेस से जो है तो लड़ने जा रहे हैं। और इंशाअल्लाह आने वाले दिनों में जो है तो कांग्रेस का नगर अध्यक्ष यहाँ पर होगा और हम जो है तो पूरी ताकत के साथ जो है तो कांग्रेस की है तो यहाँ पर लड़ाई लड़ेंगे। ये जो लड़ाई है जातिवाद के खिलाफ में है, ये लड़ाई जो है तो समाज कारण के खिलाफ में है, जो समाज के अंदर गंदगी फैला रहे हैं उनके खिलाफ में है। ये जो है तो एकता के लिए जो है तो कांग्रेस अपने मैदान में आई है और आने वाले दिनों में कांग्रेस का एक ही मिशन है कि हम जो है तो तरक्की के लिए लड़ते हैं, लड़ते हैं, लड़ेंगे और लड़ते रहेंगे। यही हमारा मुद्दा है।
वकील साहब, आपने आपने बोला है कि ये कलमनुरी में कौन सा ही विकास नहीं हुआ, पानी की समस्या है, लाइट की समस्या है, कचरे की समस्या है।
जी।
आप भी नगर सेवक थे ना उस टाइम?
आप पूरे जो है तो 5 साल और 9 साल उठाकर देख दो, एडवोकेट इलियास नाइक ने हर मुद्दे के ऊपर, चाहे वो नगर परिषद के अंदर हो चाहे नगर परिषद के बाहर हो, आंदोलन किया है और अपनी बातें मनवाई है। पानी का मसला था, नाइकवाड़ी मोहल्ले में कई दिनों से पानी नहीं आ रहा था। मैं जो है तो आंदोलन करके एक दिन के अंदर जो है तो पाइपलाइन करके लिया। उसी तरह आने के एक दफ़ा जो है तो मैं अमरण उपोषण के ऊपर जो है तो साफ सफाई के लिए बैठा हूँ। आप जो है तो पूरा रिकॉर्ड उठाकर देख दीजिए कि कांग्रेस ने हर हमेशा जो है तो समाज के लिए लड़ना सीखा है और उसी की सीख दी है।
ये तालुके में ऐसा लोग दावा कर रहे हैं और इस विकास कामों के मुद्दे के ऊपर ही वो अपनी जीत का दावा कर रहे हैं।
कांग्रेस कभी ख़त्म होने वाली चीज़ नहीं है। कांग्रेस और राष्ट्रवादी जिस तरीके से आज एक ताकत दिखाई हमने, पोलिंग के दिन भी वैसी ताकत दिखा के इंशाअल्लाह हम कौसर बेगम निहाल कुरैशी को कामयाब बनाएंगे और पूरी ताकत लगाएंगे हम। और जो बात है तरक्की की, हमारी नेता प्रज्ञा सातों के नेतृत्व में हम कलमनुरी का चेहरा मोहरा बदल देंगे और आने वाले दिन में कलमनुरी में तिरंगा दिखेगा, घड़ी वो तुम्हारे तुतारी और पंजे दिखेगा। इसी में बोलता हूँ कि तुम्हारी फूंक से क्या फ़र्क पड़ने वाला है, तुम्हारी फूंक से क्या फ़र्क पड़ने वाला है। ये वो शमा है जिसे आंधियों ने पाला है।
काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांनीच हे उमेदवारी अर्ज दाखल केला आणि उबाठाने अलग उमेदवारी अर्ज दाखल केला, काय सांगता?
आज आमच्या काँग्रेस आणि राष्ट्रवादी आघाडीच्या नगराध्यक्षाच्या उमेदवार कैसर निहाल कुरेशी यांचा आमच्या आघाडीच्या नेत्या आमदार प्रज्ञाताई सातव यांच्या हस्ते आम्ही या ठिकाणी मोठं शक्ती प्रदर्शन करून आम्ही उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. सोबतच आमचे काँग्रेस पार्टीचे 15 आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे 5 असे 20 उमेदवारांनी पण या ठिकाणी आज आम्ही उमेदवारी दाखल केलेली आहे. आणि जे या ठिकाणी आपण बघला असेल की सगळे कळमनुरीच्या जनतेच्या मनातलं काय जे आहे ते रस्त्यावर आपण प्रतिक्रिया बघलेली आहे आणि सगळ्या जनतेचं म्हणणं आहे की या ठिकाणी आघाडीचाच उमेदवार काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा हा नगराध्यक्ष झाला पाहिजे. आमच्या महाआघाडी ही पूर्ण जिल्ह्यामध्ये आम्ही करतोय. आमचे नेते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष माननीय जयप्रकाश दांडेगावकर, खासदार नागेश पाटील आष्टीकर आणि आमदार प्रज्ञाताई सातव यांनी तिघांनी पण जिल्ह्यामध्ये सगळ्या व्यवस्थित आघाडीचा प्रयत्न झालेला आहे. कळमनुरीमध्ये काही गोष्टीमध्ये तात्विक मतभेद झाल्यामुळं आज उद्धव गटांनी थोडं त्यांची वेगळी उमेदवारी दाखल केलेली आहे. तरी आम्ही प्रयत्न त्यांना पण समजवण्याचा आमच्या संयोजन म्हणजे जे काही कॉर्डिनेशन कमिटीचे अध्यक्ष जिल्ह्याचे आहेत दांडेगावकर साहेब, हे खासदार साहेब आष्टीकर साहेबांना पण बोलून त्यांना पण आमच्यासोबत आणण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
जे निवडणुका लागल्या त्या निवडणुकीमध्ये राष्ट्रीय काँग्रेस व राष्ट्रवादी शरदरावजी पवार साहेब गट यांनी आघाडी केलेली आहे. आम्ही आघाडीमध्ये कळमनुरी नगरपालिकेच्या निवडणुका लढवत आहोत. या आघाडीमध्ये आम्ही कळमनुरीचे जे नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार हे आम्ही काँग्रेसला दिलेले आहे. जे सौ कुरेशी मॅडम हे आमच्या उमेदवार आहेत आणि प्रभागामध्ये सुद्धा आमच्या जवळपास सगळ्या जागा, आमच्या 20 जागा जे आहेत प्रभागामध्ये, त्यामध्ये आमच्या निवडणुकीमध्ये आम्ही समविचारांनी आणि निवडून येणारे उमेदवार आणि अध्यक्षपदासाठी सुद्धा निवडून येणारे असे उमेदवार जे की नगरपालिकेमध्ये अनुभवी आहेत, जे निहाल कुरेशी यांचे मिसेस, त्यांना अध्यक्षपदाची उमेदवारी दिली आणि नगरपालिकेचे सदस्यांसाठी सुद्धा अनुभवी उमेदवार आम्ही उभे केलेले आहेत. निश्चितपणे जी आघाडी आम्ही केलेली आहे ही आघाडी निवडून येणार आहे, कारण आपण बघितले विधानसभेला, लोकसभेला हे शहरामधून कधीही मताधिक्य राहिलेले आहेत. त्यासाठी इथं युतीचं कोणीही येणार नाही, ते मग BJPचे असो की सेनेचे असो की राष्ट्रवादीचे असो, यांच्या कोणतेही उमेदवार न निवडून येता लोक आमच्यावर भरोसा ठेवणारे आहेत. आता युतीच्या बाबतीमध्ये जे सरकारच्या बाबतीमध्ये जे सांगायचे ते आम्ही निवडणुकीच्या प्रचारामध्ये निश्चितपणे ते काय काय त्यांच्या चुका आहेत आणि आम्ही नगरपालिकेसाठी काय करू शकतो ह्या गोष्टी आम्ही निवडणुकीच्या प्रचारामध्ये निश्चितपणे आमच्या जाहीरनाम्यामध्ये सांगू.